रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. जसं तर मी तुम्हाला काल सांगितलं होतं, ऐकू ऐकू बापरे, मला किती भाजले बघा. इस्त्री चटका बसला, मला चांगला चटका बसला इस्त्रीचा, पण त्यावेळेला जाणवलं नाही. आणि भरपूर भाजले मला चांगलंच, बघितलंच नाही मी. तर हां, जसं मी काल सांगितलं होतं की साड्यांचा ब्लॉग येईल म्हणून, मग आता वेळ झाली म्हटलं मग साड्यांचा ब्लॉग शूट केला पाहिजे त्यासाठी. तर आनंदाची गोष्ट अशी आहे की मला बऱ्यापैकी साड्यांची ऑर्डर पण मिळाली आणि मी पोस्ट पण केल्या, म्हणजे मी कुरिअर पण केल्या साड्या. आता अजून काही ऑर्डर आल्यात, भरपूर साऱ्या महिलांनी फोन केला. आणि एक बोलायचं राहिलं त्याच्यामध्ये की ऑल इंडिया शिपिंग आहे, तुम्ही कुठेही साडी मागवू शकता. मी पुण्यात राहते. आता बरेच जणांना असं वाटलं की मुंबईमध्ये राहते मी, पण मी मुंबईमध्ये राहत नाही, मी पुण्यात राहते. त्यामुळे मी पोस्टानेच पाठवणार, कुठलेही कुरिअर वगैरे मी करणार नाही. मी प्रॉपर आपलं गव्हर्नमेंटचं ते पोस्ट डाकघर आहे ना, त्यातून मी साड्या पाठवणार. आणि चला तर मग आज आपण व्हिडिओ न लांबवता ज्यांनी साड्या घेतल्या, ज्यांनी मागवल्या, ज्यांनी मला सगळ्यांनी फोन केले, त्यांना तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही असंच मला सबस्क्राईब करा आणि शॉपिंग अर्थात तुमच्या इलाजाने करा. माझं असं काही कोणावर हे नाही आहे, बर्डन नाही आहे. घ्या नका घेऊ, तुमच्या इलाजाने. शेवटी सगळ्याचं सोंग आणायला येतं, पैशाचं सोंग आणायला येत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आपली जी पिंक कलरची साडी होती ना, म्हणजे ज्या चार साड्या मी दाखवल्या होत्या, माझी जी साडी होती ना त्यातलीच पिंक कलरची ही साडी, त्यातल्या कस्टमरचा हा ब्लाऊज मी शिवलेला आहे. कस्टमरला बोट नेक हवा होता आणि पाठीमागं अशी डिझाईन हवी होती. आता याची हात शिलाई केलेली नाही आहे, त्यामुळे तुम्हाला याची फिनिशिंग वाटत नसेल कदाचित, पण ब्लाऊज इतका सुंदर आलेला आहे ना की विचारू नका. आता एक तर माझी साडी पण गेली आणि दुसरं म्हणजे हा ब्लाऊज पण शिवून मी दिलेला आहे, याची शिलाई पण मी घेणार आहे. तर हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला? लॉंग स्लीव्ज आणि बोट नेक, बॅकला छोटीशी अशी डिझाईन, मस्त झालेला आहे ब्लाऊज. आता हात शिलाई करायची आणि हुकलूक करायचे, ब्लाऊज डन झाला. चला तर मग वेळ न दवडता आपण हा ब्लाऊज ठेवून देऊन आजच्या साड्यांना सुरुवात करूया. आता पहिलं तर म्हणजे साडी दाखवायची म्हटलं ना, तर मला असं वाटतं की एखादी साडी मी घालूनच दाखवावी. चला तर मग मी पहिलं तयार होते, साडी घालते आणि तुम्हाला साडी दाखवून मी व्हिडिओ काढते. ठीक आहे, चला. तर there is R <laughs> English नको बाई बोलायला, ते इंग्लिश बोललं की आता नवीन ते ॲप आलं आहे ना, ते इंग्लिशच येते. तर बघा साडी किती सुंदर आहे ही, जास्त वेळ दौडायचंच नाही आपल्याला. साडी बघा ही किती सुंदर आहे. आता या साड्यांचं तुम्हाला खरं सांगू, आता बघा लोकल म्हणजे कुठल्याही आपण बाकीच्या साड्या घेतो ना, ते वरती असं जे असतं ना, इथं असं दोघ धागे सोडलेले असतात. तर हे जे धागे जे आहेत ना, याच्या धाग्यांना पूर्ण सगळीकडं इथून ते पूर्ण ह्या निऱ्यापर्यंत सगळीकडं ऑल ओव्हर सगळ्यांना वरलाकसारखं म्हणजे वरलाक केल्यासारखं आहे. त्यामुळे इथून तुमचे धागे खराब होण्याचे, काही होण्याचं किंवा निघण्याचे काहीच म्हणजे हीच नाही आहे, शक्यताच नाही आहे. बघा इथं पण इथं वर्क केलेलं आहे. वर्क केल्याच्या नंतर इथं वरलाक करून साडी व्यवस्थित अशी केलेली आहे. मी इतकं म्हणजे मला इतकं ह्याचं हे भारी वाटलं. म्हणजे ब्रँड जो असतो ना तो असाच असतो, कुठलाही नको आपण जास्त याविषयी बोलायला नको. साडी खूप क्वालिटी आहे छान. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर साडीला पूर्ण तुम्हाला दिसतंच आहे, साडीला पूर्ण अशी दोन्हीकडून बॉर्डर आहे, खाली पण खूप मोठी अशी बॉर्डर आहे. आणि ब्लाऊजला हातावर डिझाईन आहे दोन्हीकडे दोन, आणि बॅकलाही डिझाईन आहे. आता साड्यांमध्ये म्हणजे मी तुम्हाला खोलून तर याच्यातल्या सगळ्या साड्या नाही खोलून दाखवू शकत, ही एकच खोलली फक्त. आता ह्याच्यामध्ये जर म्हणायला गेलं तर मी 3 कलर आणलेले आहेत, त्यामध्ये खूप छान असे 3 कलर आहेत. आता हा जर सांगायला गेलं तर हा जांभळा कलर आहे आणि या जांभळ्या कलरसोबत एक येल्लो कलर आहे आणि दुसरा म्हणजे एक ब्ल्यू कलर आहे. तर तुम्हाला हा आहे ब्ल्यू कलर जो आता मी तुम्हाला उघडून न दाखवता फक्त असाच दाखवते. हा आहे ब्ल्यू कलर. याला तुम्ही रॉयल ब्ल्यू नाही कलर म्हणू शकत, पण थोडा थोडा वेगळा असा असा ब्ल्यू कलर आहे. माझ्या बहिणीकडे होती शिवानीच्या लग्नात घातलेली साडी, सेम म्हणजे सेम अशीच होती, काहीच बदल नव्हता, अशीच साडी होती शिवानीने तिच्या शिवानीच्या लग्नात घातलेली. तर ही साडी एक त्यातला कलर आहे, तशीच सेम फिनिशिंग, तसंच ह्याचं सगळं कापड तुम्ही जवळ येऊन बघू शकता, म्हणजे मोबाईलमध्ये आता जेवढं दिसेल तेवढं दाखवते. खूप छान असं खूप सिल्क मस्त असं कापड आहे याचं, खूप सुंदर आहे साडी. साडीचं कौतुक आता आपल्या सोनाने आपलंच काय कौतुक करावं. आणि तो ब्ल्यू कलर एक आहे आणि दुसरा म्हणजे हा येल्लो कलर आहे. आता तुम्हाला बघा इथे समोर दाखवायला भेटेल. बघा साडीला सगळीकडे वरलाक केलेलं आहे व्यवस्थित, इतकं काम सुंदर आहे ना याचं की म्हणजे कुठंही धागे दोरे निघायची किंवा खराब व्हायची काहीच, इतकी याची क्वालिटीची मी गॅरंटी देऊ शकते. यातला म्हणजे हा एक जांभळा कलर, हा पिवळा कलर आणि तो ब्ल्यू कलर, याच्यामध्ये हे 3 कलर आहेत. आणि या 3 कलरमध्ये तुम्हाला जर ही साडी हवी असेल तर शिपिंग फ्री आहे, ऑल इंडिया शिपिंग फ्री आहे. ही साडी फक्त 1100 रुपयाला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर 9834359756 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता. प्लीज कॉल करू नका, कारण माझा खूप सारा वेळ त्याच्यामध्ये जातोय. मेसेज केला तर खूप छान वाटेल आणि मग मी तुमची साडी तुमच्या ॲड्रेसवर तुम्ही पेमेंट केलं की तुम्हाला पोस्ट करणार आणि पोस्टानेच पाठवणार. पोस्टाने साड्या पटपट जातात, हा माझा पर्सनल अनुभव आहे. तर चला आता याच्यामध्ये आपल्याला अजून डिलिव्हरीसाठी म्हणजे मला फोन बऱ्यापैकी आले की काठापदर, आता दिवाळी म्हणजे हा जो सण आहे गणपती म्हणून त्यासाठी गौराई गणपतीसाठी मी या साड्या कालच्या आणल्या होत्या, त्या आणलेल्या होत्या, पण आता सध्याला म्हणजे ट्रेंडिंगमध्ये ह्या साड्या आहेत म्हणून मग मी ह्या पण आणलेल्या आहेत. तर ही तुम्हाला साडी आता सांगितलंच तुम्हाला ही हवी असेल साडी तर तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवर कॉल करा, मॅसेज करा आणि दुसरी साडी मी तुम्हाला दाखवते. तर आज ज्या साड्या आहेत ना त्या फक्त म्हणजे पार्टीवेअर एकतर आहेत. ही साडी तुम्ही पार्टीला वगैरे घालू शकता, कुठे गावाला निघालो पटकन घालता येते. काठापदराच्या साड्यांचं थोडंसं अवघड होतं, पण ठीक आहे, तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही घेऊ शकता. तर ही अशा आज पार्टीवेअर साड्या आहेत ज्या पण आहेत त्या वॉशेबल आहेत, त्यामुळे याचं काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. आपल्याकडं कॉलरवाली साडी, तर ही आहे कॉलरची साडी. कॉलर म्हणजे ब्लाऊज याला रेडीमेड येईल आणि साडीचा हा मस्त असा पर्पल कलर आहे. आणि तुम्हाला खरं सांगते, कॅमेराला कुठलाही फिल्टर नाही आहे, कुठलंही काहीही नाही आहे. ही साडी आहे बघा, ह्याची लांबी रुंदी बघा. मी तर मला वाटतं कुठल्याही साड्यांमध्ये मी अख्खीच झाकून जाते. ह्याही साडीची लांबी रुंदी खूप छान आहे. ही साडी बघा अशी याला पूर्ण खालून आणि वरून दोन्ही बाजूनी मस्त अशी टिकल्यांचं वर्क आहे याच्यावरती आणि टिकल्यांचं वर्क आहे, त्याच्यामध्ये थ्रेड वर्क पण आहे. आणि या साडीमध्ये दोन कलर आहेत. या साडीमध्ये हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे, थोडासा ग्रीनिश असा कलर आहे हा. तर ह्या दोन साड्या आहेत आणि असं दोन साड्यांवर सेम सेम पॅटर्न आहे. आता मी हा उघडून नाही दाखवत तुम्हाला, असंच दाखवते. सेम म्हणजे सेम आहेत, काहीही बदल नाही आहे. आणि दुसरं म्हणजे साडीची लांबी रुंदी व्यवस्थित आहे. आणि आता ब्लाऊजविषयी बोलायचं म्हटलं तर कॉलरवाला ब्लाऊज आहे. काही महिला असतात ज्यांना कॉलरवाले ब्लाऊज खूप आवडतात, मला खूप आवडला होता पर्सनली, पण ही साईज माझी नाही आहे, त्यामुळं मी हे नाही घेऊ शकत. हे मीडियम XL, medium आणि XLला येऊ शकतो जास्तीत जास्त. तर हा ब्लाऊजची बघा स्लीव्ज एवढी आहे. आणि जर तुम्हाला ही साईडला चेन आहे, जर तुम्हाला ही साईडला चेन नको असेल ना तर तुम्ही ह्याची चेन काढून म्हणजे मी पर्सनली मी जेव्हा हा म्हणजे मला वापरायला घेणार होते त्यावेळेस मी चेन काढून टाकणार होते आणि फ्रंटला असे हुक वगैरे करणार होते. तर तुम्हाला जर घ्यावी असेल तर तुम्ही इथं पण हुक करू शकता. आणि दोन्ही ब्लाऊज मग खूप सुंदर आहेत, अशी डिझाईन आहे थ्रेडवर्कची, हँडवर्कची. आणि दुसरं म्हणजे टिकल्याही वर्कवर आहे, टिकल्याही आहेत. खूप छान असा ब्लाऊज पण आहे आणि खूप छान अशी साडी आहे. आणि हा दुसरा त्या साडीवरचा ब्लाऊज, दोन्हीही मीडियम आणि एल आणि एक्सेलला येऊ शकेल, डबल एक्सेलला नाही येणार हा. तर तुम्हाला हा ब्लाऊज हवा असेल तर खूप सुंदर कॉलर वगैरे आहे. मला खरं तर ही घालून दाखवायची खूप हौस होती, पण माझ्या साईजला हा बसलेला नाही आहे. चला तर ही साडी तुम्हाला हवी असेल तर ह्या साडीची प्राईज आहे, शिपिंग फ्री आहे, 1600 रुपये या साडीची प्राईज आहे. विथ स्टिच ब्लाऊज मस्त, त्याचे ते कप्स पण वगैरे छान आहे, असे काही रफ रफ म्हणजे जे जाड जाड असतात ते कप्स नाही आहेत. खूप छान साडी आहे, तुम्हाला हवी असेल तर ही sari all India shipping free आहे. 1600 रुपयाला ही साडी तुम्हाला घरपोच मिळेल. जर तुम्हाला आवडली असेल तर 9834359756 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला मेसेज करून ही साडी घरपोच मागवू शकता. चला तर आता आपल्याकडे 3-4 साड्या अजून आहेत ज्यामधली मी तुम्हाला आता स्किप न करता, स्टॉप न करता दाखवते. साडी म्हणाल तर ही वाव, ही जी साडी आहे ना, हा हा हा, या साडीविषयी बोलायचंच नाही. एक नंबर साडी आहे ही, एक नंबर, एक नंबर साडी. आता बघा, ही जे ब्लॅक लवर्स आहेत, ज्यांना ब्लॅक कलर खूप आवडतो ना, त्यांच्यासाठी ही साडी आहे. साडीचं सूत बघा किती छान आहे, एक नंबर साडी आहे. याला ऑल ओव्हर अशी बॉर्डर आहे. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर ह्याचा ब्लाऊज पीस जो आहे ना, कॉन्ट्रास्टमध्ये आहे, जो इतका सुंदर आहे ना, असा हा ब्लाऊज पीस आहे या साडीचा. खूप सुंदर आहे ही साडी. आणि या साडीबद्दल याच्यामध्ये सगळे कलर, याच्यामध्ये कुठलाही कलर नाही आहे, तुम्ही कलर मागू नका, याच्यामध्ये कलर नाही आहे, याच्यामध्ये फक्त हा एकच कलर आहे. याचे भरपूर सारे पीस आहेत. तुम्हाला जर ही साडी हवी असेल तर परत एकदा सांगते, ही साडी तुम्हाला 900 रुपयाला भेटेल, शिपिंग फ्री आहे. तुम्ही कुठेही साडी मागून घेऊ शकता. आणि साडीचं मी तुम्हाला दाखवलंच ना, साडी खूप म्हणजे खूप वेगळ्याच वेगळ्याच स्ट्रक्चर आहे, वेगळंच याचं कापड आहे, मस्त अशी साडी आहे. 900 रुपयाच्या मानाने काहीच नाही आहे. 900 रुपये त्याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स आहेत आणि भरपूर छान अशी साडी आहे. चला तर तुम्हाला ही साडी पाहिजे असेल तर 900 रुपयामध्ये तुम्ही घरपोच मागून घेऊ शकता, शिपिंग फ्री आहे. ह्या 3 साड्या आहेत. आता ही एक आहे जी आहे रेड कलर, कॅरीबॅगमध्ये असल्यामुळं ह्याचा तुम्हाला कलर दिसू शकतो. थोडासा लाल ऑरेंज कलर आहे ह्याचा, लाल ऑरेंज कलर, चॉकलेटी नाही आहे, चॉकलेटी नाही आहे, लाल ऑरेंज कलर आहे थोडासा. आणि हा प्युअर ऑरेंज म्हणजे केशरी कलर आहे. आणि या साडीबद्दल सांगायचं म्हटलं तर ही साडी इतकी छान आहे ना, वॉशेबल आहे ही साडी. आता मी एक एकच साडी ओपन करून दाखवते, कारण जर कोणी मागितली तर मग ह्याच्यातले पेपर वगैरे निघतात आणि मग मी कसं काय करणार ना, मग मी एकच साडी तुम्हाला ओपन करून दाखवू शकते. तर ही साडी ही तशीच आहे, लांबी आणि रुंदीला खूप छान आहे. मी म्हणते काय, ज्या पण साड्या मी आणल्यात ना त्या ब्रँडवाल्या खूप आहेत, चांगल्या आहेत. लोकल, डमी, अजून सेकंड पीस, कॉपी पेस्ट असं काहीही नाही आहे. खूप छान साड्या आहेत, तुम्ही जर घेतली ना तर तुम्ही खूप खुशच व्हाल. आणि ही आहे ह्यातला हा ब्लाऊज पीस आहे. ही आहे आपली बांधणीची साडी जी खूप सुंदर आहे. आणि या साडीची प्राईज सांगायची म्हटलं ना तर मलाच म्हणजे खूप विशेष वाटलं की ही साडी एवढ्या, कारण मी याच्या आधी बांधणीची साडी पाहिली होती तर ती आम्ही मुंदळामध्ये पाहिली होती, खूप कॉस्टली होती. माझ्या बहिणीला आणि मला सेम घ्यायची होती साडी, तर तिथं खूप कॉस्टवाली त्यांनी दाखवली. तर याच्यामध्ये पदर वगैरे असं काही नाही आहे, पण हाच ब्लाऊज नाही, हा ब्लाऊज पीस आहे, सॉरी सॉरी, हा पदर आहे असा, आणि तो जो आहे तो ब्लाऊज पीस आहे. तर ही साडी खूप छान आहे. मला पर्सनली ही साडी आवडली. म्हणजे असतं ना एक साडीमध्ये साडीमधली आपल्याला प्रत्येक साडीमधली एक साडी आवडती, तर मला या साड्यांमधली ही साडी खूप आवडली. आता जर ही नाही गेली साडी तर मीच ह्याचा ब्लाऊज शिवणार आहे. तुम्ही असं नका म्हणू की मग बिझनेसचं काय होईल. बिझनेस आहे महत्त्वाचा, पैसे कमवायचेत, पण आपल्याला जी आवडली ना ती गोष्ट आपल्याला मिळाली पाहिजे, असं माझं स्वतःचं इच्छा आहे आणि माझं स्वतःचं असं म्हणणं आहे. तर ही साडी खूप छान आहे. तुम्हाला जर ही साडी आवडली असेल तर याच्यामध्ये तुम्हाला कलर्स दाखवले तीन, एक ऑरेंज आहे, एक रेडिश थोडासा चॉकलेटी चॉकलेटी आहे आणि हा तिसरा आहे हिरवा कलर आहे. तर चला, तुम्हाला ही साडी आवडली असेल तर ही तुम्हाला फ्री शिपिंग आहे. 650 रुपयाला ही साडी पडेल. तुम्हाला जर हवी असेल ही साडी तर परत एकदा सांगते, 9834359756 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता आणि घरपोच साडी तुम्हाला मिळवू शकता. तर साडीचं परत एकदा मी तुम्हाला खूप जवळून नेऊन दाखवते. ही साडी अशी आहे, याला अशी छान अशी बॉर्डर आहे, लोकल नाही आहे, कापड एकदम छान आहे. आणि ह्या साडीमध्ये तीन कलर आहेत, तीन कलर आहेत, हिरवा, चॉकलेटी, थोडासा रॅडिश चॉकलेटी आणि हा ऑरेंज कलर आहे. आणि ही पण साडी मी तुम्हाला तितकी जवळून दाखवते. खूप सुंदर साडी आहे ही. याचंही मला म्हणजे सुरुवातीला वाटलं की अरे 900 रुपये फार होतात का, पण त्याच्या क्वालिटीच्या मानाने आणि त्याच्या लेसच्या मानाने, असली लेस घ्यायला गेलं तर 40 रुपये मीटरनी लेसच मिळते. 9 मीटर लेस लागते कुठल्याही साडीला, कारण मी टेलर असल्यामुळे मला बऱ्यापैकी माहिती आहे. 9 चौक 36, हा बरोबर होते ना? 40 रुपये मीटर तर लेस असेलच ही, कारण नुसती अशी लेस मिळते, ही बॉर्डर आपल्याला लावावी लागते. 30 रुपये धरून चलूया, 9 ते 27, 270 रुपयाची तर लेसच झाली. आणि ते लावणं वगैरे त्याची खूप छान क्वालिटी आहे. याच्यामध्ये भरपूर साऱ्या साड्या आहेत, पण सगळ्या काळ्याच आहेत, त्यामुळे तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. ह्याचं सांगायचं म्हटलं तर थोडंसं चायना सिल्क टाईप, म्हणजे वेगळ्याच crush type, China silk type sari आहे ही. आणि पहिली साडीबद्दल सांगायचं म्हटलं तर ती तर काही विषयच नाही आहे. खूप सुंदर आहे ती साडी, ट्रेंडिंगमध्ये आहे. तुम्हाला परत एकदा सांगते, ही साडी तुम्हाला 1100 रुपयाला भेटेल, ही ब्लाऊजवाली 1600 रुपयाला भेटेल आणि ती साडी 900 रुपयाला भेटेल आणि ही साडी तुम्हाला फक्त 650 रुपयाला भेटेल. चला तर तुम्हाला साड्या आवडल्या असल्या तर मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा आणि खूप सारा सपोर्ट करा. <laughs> आणि माझा काही राग नाही आहे, मी शॉक म्हणून करते, असं काही नाही आहे माझं की मला राग येईल किंवा नाही, कारण हा जो बिझनेस आहे तो मी, चल याविषयी आपण नंतर बोलूया. तुम्हाला साड्या आवडल्या असल्या तर पटापटा व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुमचा ॲड्रेस, पिनकोड, नंबर सगळं व्यवस्थित द्या, म्हणजे तुम्हाला साडी लवकरात लवकर घरपोच मिळेल. रामकृष्ण हरी मंडळी, जय संताजी, बाय बाय. कीप शॉपिंग आणि कीप सपोर्ट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण यानंतर भरपूर छान छान साड्या मी आणणार आहे अजून. राम राम, बाय, जय संताजी.